या बातमीपत्राचे प्रमुख प्रायोजक प्लॅटिनम मॉल इंद्रधनु, सोलापूर. सोलापुरातील सर्वात प्रतिष्ठित इंद्रधनु सोसायटीचा नवीन भव्य कमर्शियल प्रोजेक्ट आता रेल्वे स्टेशनच्या अगदी शेजारी, शहराच्या मध्यवर्ती ठिकाणी.
दर्शक हो, आता पाहूयात एक सविस्तर बातमी.
मंगळवारी 25 नोव्हेंबर रोजी महात्मा बसवेश्वर शासकीय औद्योगिक प्रशिक्षण संस्था, सोलापूर यांच्या पुढाकारानं विवेक विचार मंच आणि क्रीडा भारती यांच्या संयुक्त विद्यमानं संविधान सन्मान रॅली या विशेष सायकल रॅलीचं आयोजन करण्यात आलं होतं. संविधान दिनाच्या औचित्यानं राबवण्यात येणाऱ्या या उपक्रमाचा मुख्य उद्देश नागरिकांमध्ये संविधान मूल्याची जाणीव निर्माण करणं, तरुणांमध्ये देशभक्ती आणि सामाजिक बांधिलकीची भावना दृढ करणं आणि पर्यावरणपूरक सायकल संस्कृतीचा प्रसार करणं हा आहे. 25 नोव्हेंबर रोजी सकाळी 8 वाजता नॉर्थकोट प्रशाला, सोलापूर येथे या कार्यक्रमास सुरुवात झाली. शहरातील विविध शैक्षणिक, क्रीडा आणि सरकारी संस्थांचा या रॅलीमध्ये उत्स्फूर्त सहभाग होता. मोठ्या प्रमाणावर विद्यार्थी, सायकल रायडर्स आणि प्रशिक्षक, शिक्षक व नागरिक सहभागी झाले होते. या रॅलीमध्ये सहभागी महात्मा बसवेश्वर शासकीय औद्योगिक प्रशिक्षण संस्था सोलापूर, रॉयल रायडर्स सायकलिंग असोसिएशन, शासकीय मुलींची औद्योगिक प्रशिक्षण संस्था, शासकीय औद्योगिक प्रशिक्षण संस्था मंद्रुप, हरिभाई देवकरण कनिष्ठ महाविद्यालय, कौशल्य रोजगार विभाग, दयानंद कॉलेज, संगमेश्वर कॉलेज, SH ने प्रशाला यांचा सहभाग होता. आयोजक संस्थांच्या वतीनं सोलापुरातील नागरिकांना, विशेषतः युवकांना मोठ्या संख्येनं या रॅलीमध्ये सहभागी होण्यासाठी आवाहन करण्यात आलं होतं. समाजाची लोकशाही प्रक्रिया अधिक मजबूत करण्यासाठी संविधानिक जागृती अत्यंत आवश्यक असून या उपक्रमाद्वारे या दिशेने एक सकारात्मक पाऊल उचललं जात असल्याचं आयोजकांनी सांगितलं. या कार्यक्रमामध्ये प्राचार्य मनोज बिडकर आणि सर्व कर्मचारी, क्रीडा भारतीचे ज्ञानेश्वर मॅकल, त्यांचे सहकारी, औद्योगिक प्रशिक्षण संस्थेचे व्यवस्थापन परिषद सदस्य दशरथ वडतिले, ॲडव्होकेट प्रशांत कांबळे, प्रीतीताई उडानशिव, विवेक विचार मंचच्या जिल्हा संयोजिका अश्विनी चव्हाण, सोशल मीडिया प्रमुख सिद्धांत बाबरे, दयानंद महाविद्यालय, संगमेश्वर महाविद्यालय तसंच हरिभाई देवकरण प्रशाला ज्युनियर कॉलेजचे विद्यार्थी, सरस्वती मंदिर शाळेचे विद्यार्थी आणि त्यांचे शिक्षक, NSS आणि NCCचे विद्यार्थी आदी उपस्थित होते.
चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.